आपल्यासोबत एक ताई आहेत, सुप्रिया जाधव म्हणून, तर त्यांना यमाची संकल्पना फार आवडली, आपण त्यांनाच विचारूया. ताई, शंभर टक्के मतदान व्हावं यासाठी यम साक्षात अवतरले तुमच्या भागामध्ये, सगळीकडे फिरतायत, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
तुम्ही जनजागृती करता, आपलं महत्त्वाचं मत देता, ही चांगली गोष्ट आहे. कारण सगळे आत्मा झोपलेले आहेत, त्यांना तुम्ही उठवायला आलात. त्यांचं काय महत्त्व आहे वोटचं, त्यांची काय किंमत आहे ते तुम्ही त्यांना सांगायला आले, ही चांगली गोष्ट आहे.
ताई, जे झोपलेले असं तुम्ही म्हटलं तर त्यांना जागा करण्यासाठी एक मतदार म्हणून तुम्ही काय सांगाल?
झोपेतून जागे व्हा, झोपेतून तुम्ही जागे व्हा. आपला महत्त्वाचं एक वोट आहे, अशा माणसाला निवडा ज्याने तुम्हाला विश्वास आहे त्या व्यक्तीलाच द्या. डोळे बंद करून विश्वासघात करणाऱ्या अशा व्यक्तीला वोट अजिबात देऊ नका. जे काय कोणी करतंय चांगलं त्यालाच तुम्ही त्यांना वोट द्या, अशी माझी इच्छा आहे. चांगल्या माणसाला निवडा, चांगल्या माणसाला जे काय कार्य करत आहे त्यांचीच तुम्ही जागृती करा.
यमराज यमराज या ताईंनी अतिशय चांगला विचार मांडला, तुम्ही त्यांना काय सांगाल?
ताईंना माझं सांगणं हे आहे की जसं तुम्ही सगळ्यांना आव्हान केलेलं आहे, पण हे आव्हान जे आहे, जे मतदानाचा जो टक्का आहे हा शंभर टक्क्यावर जर गेला तरच हा बदल निर्माण होईल.
आणि तो अपेक्षा आहे सगळ्यांनी करावं मतदान,
मग ते आपल्याला आव्हान करावं लागेल आपापल्या एरिया एरियामध्ये, कारण लोक
प्रत्येकाने जागृत व्हा आणि तुम्ही जे काय काय कार्य कार्य करताय, चांगलं काम करताय, चांगलं अभियान करताय, मला खूप आनंद आहे.
त्यासाठीच आम्ही हे अभियान
महिलांना तुम्ही काय संदेश द्याल ताई?
महिलांना एवढंच इच्छिक सांगत आहे महिलांना की आता हे आमच्या घरचं जे बजेट आहे ते कोलमडलेलं आहे, आम्ही वैतागलेलो आहे, आमची सॅलरी घरच्या परिवारात पूर्ण नाही होत आहे.
बरोबर बरे
म्हणतात ना, चार आणे की मुर्गी बारा आणे का मसाला, आमचं बजेट कोलमडलेलं आहे. त्याच्यासाठी असं सरकार आणा ज्यांनी कोणी मुलांना, शाळकरी मुलांसाठी असू दे, महिलांच्या घरच्या महिलांसाठी असू दे, प्रत्येकाचा काय चांगला उपयोग होईल, चांगलं प्रत्येका बजेट असू दे, काही असू दे, त्यांचं फायदेशीर जे होईल त्यांच्या मताने त्यांना ते सहाय्य करा बस.
ताई, या समस्या तुम्ही मांडल्यात, पण एक महिला म्हणून सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा, तुम्ही काय समस्या मांडू शकता त्यांच्या सरकारकडे?
येस, बरोबर आहे.
जेवढ्यात जेवढं जनजागृत महिलांचं रक्षण करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आत्ताचे जे लहान लहान मुली असो, मोठ्या बायका महिला असो, त्या कुठे सुरक्षित नाही आहे. जाता फिरताना येताना प्रत्येक गोष्टीला जरी धक्का लागला तरी महिलांना सुरक्षित नाही आहे. सगळ्यात महत्त्व म्हणजे बा लहान मुलींपासून मुलांपासून त्यांचे संरक्षण करा.
म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था एकदम कडक पाहिजे, कडक,
कडक कडक कडक. आणि ज्याला कोणाला काही तुम्हाला द्यायचं आहे शिक्षा काय ते अतिशय कडक द्या, जेणेकरून समोरवाला व्यक्ती दुसऱ्यांदा करणार नाही, असं काही ते करा.
गुन्हा घडलाच नाही पाहिजे.
धन्यवाद.